नमस्कार मंडळी, मी रोहन दरडे आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या दर्यादिल या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपण चाललो आहोत संस्कार प्रतिष्ठान पूर्व विभाग तळवडे आयोजित जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स पुरस्कृत भव्य राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा पाहण्यासाठी. तेथील संपूर्ण घाटी जोड्यांचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण आता पाहणार आहोत.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आज मला वाटतं उत्तम भाऊला या ठिकाणी डझनभर जोड्या पळवाव्या लागणार. जाऊ दे जोरात, सुंदर जोडी या ठिकाणी झेंड्याला घासून जाते. बघूया आरगावकरांचा शंभू आणि संग्राम काय करतो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. एकवीस पंचवीस. जबरदस्त वेगाची जोडी आहे. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. फिरव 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 फिरव. घे शंभूला आत घे, शंभूला आत घे. वाढव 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 वाढव. जबरदस्त काय गती लागले बघा. अतिशय सुंदर जोडी पळते. नाद खुला जबरदस्त. सोळा पंचावन्न. अप्रतिम जोडी पळवले या ठिकाणी देवा गुरवनं. चालले. आ सुटला सुटला. चल जाऊ दे, वाढव वाढव. बाबू दादा बैलाला घे बाहेर, चला आत घे, बाहेर चला आत घे. येऊ दे जरा, येऊ दे जरा. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय होतंय असं माग पुढं माग पुढं. बराच वेळ गेला. आतला बैल थोडासा मुस्कानला, वेळ वाढतोय. बावीस त्रेचाळीस. सुंदर जोडी सुटली. आता बघूया, बराच वेळ गेला तरी सुद्धा सुट्टी चांगली झाली. घे बाहेरच्या बैलाला आत घे, शंकरला आत घे, शंकरला आत घे. आणि वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. मुन्ना पाटोळे यांचा सोळाचा रेकॉर्ड आहे. अठरा दहा. हरकत नाही, चांगली जोडी. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. पुढे घे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे चांगल्याला, घे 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 घे. फिराव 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 फिराव. आला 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 आला. अतिशय जबरदस्त. वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. सतरा पंच्याहत्तर. हरकत नाही. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त गती घेतले. आतला बैल तावावर आहे. जाऊ दे. बंटी काय करतोय? घे बाहेर चला आत घे, बाहेर चला आत घे. वाढव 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 वाढव. बाहेरनं बाहेरनं जातो. वेळ वाढणार आहे, वेळ वाढणार आहे. चल वाढव. आला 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 आला. अतिशय सुंदर. एकोणीस सत्याहत्तर. बैलाची सुट्टी उशिरा झाली, सुट्टी उशिरा झाली तरी सुद्धा बैल कव्हर करणार. वेग आहे बैलाकडे. अहो जोडी बाद, चांगली जोडी बाद झाली. दुर्दैव या जोडीचं.
जाऊ दे, झेंड्याकडे नको देऊ, झेंड्याकडे नको देऊ. घ्या घ्या घ्या, जबरदस्त कट मारलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आणि आता घे विशाल आत घे, विशाल आत घे. येऊ दे, येणार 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 येणार. आला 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 आला. जबरदस्त पिकअप आहे बघा, विशालचा पिकअप बघा काय अप्रतिम अप्रतिम जोडी पळते. वा, एकोणीस पन्नास. हो सरपंच, जाऊ दे जरा, जाऊ दे. काय करतो बघूया. बाहेरचा बैल असा काय करतोय? चंद्रे भोपळ्या टुनुक टुनुक नाही चालणार. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बाहेरचा बैल मध्ये गतीचा बैल असायला पाहिजे. आतला तावावर आहे पण बाहेरचा नाही म्हणतोय. अवधूत प्रयत्न करतोय, अवधूत प्रयत्न करतोय. आला अंतिम टप्प्यात पंचवीस एकोणसाठ. बघूया काय करतो देवा. वाढव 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 वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आतलं वासरू बघा काय हरणासारखं पळतंय. जबरदस्त वासरू तावाच आहे. आला रावण, आला रावण, आला. सुंदर सतरा त्रेसष्ट, अतिशय सुंदर. सुंदर सुंदर आणि संजयाची जोडी पळतोय. डावीकडे पळतोय सुंदर, उजवीकडे पळतोय संजय. देवद्यातल्या गावकऱ्यांचा साथ पळतोय. उत्तम भाऊ चव्हाण ही जोडी पळवतोय. वाढव वाढव, जोडी वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. अतिशय संत गतीने जोडी का पळते आज कळत नाही. अठरा सत्याऐंशी. जाऊ दे जोरात, जाऊ दे. देवाचा झाला लोंढा. भाऊ उठला उठला.
छत्री घे.
काय झालं? बैल का उभा राहतोय? बाहेरच्या बैलाला आत घे. खरं तर बाहेरच्या बैलाची सुट्टी थोडी उशिरा झाली होती. आला आला, वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. या ठिकाणी जोडी पळते पण बराच वेळ जातो. एकवीस चोवीस. शाहूवाडीतल्या आरोग्य घाटावरची जोडी आहे. सोन्या आणि पक्ष पळतोय. गेली परतानावर फिरो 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 फिरो. काय करतो परश्या? वाढव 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 वाढव. जबरदस्त वेग आहे बघा मैदानात, काय वेग आहे. अतिशय सुंदर जोडी पळते. वा, एकोणीस अठ्याहत्तर. जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. विहान जाधव या ठिकाणी जोडी पळवतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. घे शंभूला आत घे, शंभूला आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे.
दोन सेकंद कट झाले.
अठरा झिरो झिरो.
हड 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 हड.
जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. वाढव वाढव वाढव. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
जबरदस्त गेले.
घे बाजूला, आत घे, आत घे, आत घे. फिराव फिराव फिराव. आला बघा सुंदर आणि पत्ते आला. जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात.
अतिशय जबरदस्त.
आई जाऊ टाकला पाऊस.
सतरा सत्त्याण्णव. जाऊ दे जोरात, जाऊ दे. काय झालं पहिला असा काय करतोय उत्तम भाऊ? उत्तम भाऊ का घुसमटतोय? काय झालं? बराच वेळ गेला परतानाला. फिरव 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 फिरव. बैलाची गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बाहेरचा बैल आज जरा डीम झाल्यासारखा वाटतोय. येऊ दे जोरात. वीस ऐंशी. जोडी सुटली. बंटी दादा काय करतोय? भेळकरांचा साथ पळवतोय. आई सुगाई प्रसन्न सोन्या आणि बादल. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढा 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 वाढ. अंतिम टप्प्यात जोडी येते. वीस एक्क्याण्णव. छोट्या जाऊ दे जोरात. या परशाला घेऊन छोट्यानं आतापर्यंत अनेक गुलाल घेतले. आज मात्र गती खूप कमी लागली, खूप कमी गतीनं पळतोय. वाढव वाढव वाढव. परतानावर बारा सेकंद झाले. दादा कसं चालणार? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव. आला आला आला, भाईचा शिवा आला, पण तो बावीस बावीस वर गेला. आयटम पळतोय. राजापूरकरांचा आयटम आहे. बैलाची नावं काय कधी ठेवतील काय सांगता येत नाही. म्हणून मी नेहमी म्हणतो शेतकऱ्याचा नाद नाही करायचा. अरे पळो, त्या आयटमला आयटम सॉंग लावायला पाहिजे का काय? वाढव. बैलाची गती खूपच मंदावल्यासारखी झाली. बाहेरचा बैल एकदम डीम झालाय. ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण बैल नाही म्हणतो. चोवीस अठ्ठेचाळीस. या जोडीतला सुद्धा अतिशय सुंदर पळणारा बैल बघा आतनं पळतोय. सुंदर आणि सर्जाची जोडी आहे. छोट्या दादा दादा घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला. गती वाढव, गती वाढव. जबरदस्त वेग आहे आपल्या बैलाचा. ड्रायव्हर पडतोय, गती कमी होते. एकोणीस नव्याण्णव नाही चालणार.